नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर लाईट गेलेले आहे, त्यामुळे तुम्हाला अंधार दिसत आहे. नेमकी मी पूजा करायला बसले आणि लाईट गेली. तर आज अंगारकी चतुर्थी आहे, तर बाप्पांचा अभिषेक घातलेला आहे मी दुधाने. तर खूप छान अशी मनसोक्त पूजा आजच्या दिवशी झालेली आहे आणि बाप्पांनी त्या सेवेचं फळही मला दिलं. खूपच छान अनुभव मला ह्या संकष्टी चतुर्थीला आलेला आहे. प्रत्येक वेळी मला अनुभूती प्रचिती हे स्वामी देतात, पण ह्यावेळी मला बाप्पांनी खूप छान प्रचिती दिली आणि हा दिवस खूप छान आनंदी गेला माझा. मला बाहेर मंदिरात कुठे दर्शनाला जायला मिळालं नाही, पण घरीच बाप्पांनी एवढी छान प्रचिती आणि अनुभव दिला की मला वाटलं की बाहेर आपण जाऊन दर्शन घेतो, तर घरीच आपण मन लावून जर मनोभावे श्रद्धाने आणि सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला मिळतातच. बाहेर जाण्याचीच गरज आहे असं नाही. तर अनुभव असा आहे की माझे मिस्टर रेल्वे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तर त्यांना टेंडर भरायचा होता आणि आजच्या दिवशीच त्यांना टेंडर भरायचा होता आणि जे काही प्रोसेस होती, जे काही कागदपत्र वगैरे त्यांना द्यायचे होते ते दोन दिवसातच त्यांना ॲडजस्ट करून द्यायचे होते, कारण कारण की आजच्या दिवशी टेंड टेंडर होतं, ऑक्शन होतं. तर त्यांनी गडबड करून खूप खटपटीने त्यांनी ते कागदपत्र वगैरे जे काही होती, ज्या काही प्रोसेस होत्या त्या सगळ्या केल्या. पण रात्रीच्या वेळी त्यांना ईमेलवर फक्त ते पासवर्ड यायचा होता, तर तो पासवर्ड त्यांना येत नव्हता. तर तीन दिवसात तो पासवर्ड कधी पण येऊ येऊ शकतो अशी त्यांची अट असते की तीन दिवसात तो पासवर्ड कधी पण येऊ शकतो आपल्या ईमेल I डीवर. तर तो पा सगळी प्रोसेस झाली, पण तो पासवर्डच आला नव्हता. तर मग टेंडर त्यांना घेण्यासाठी पासवर्डची गरज होती, तर तो पासवर्डच येत नव्हता. त्यांनी त्यासाठी खूप प्रयत्न पण केले, कस्टमर केअरला त्यांनी फोन पण केला, पण काहीच झालं नाही. तर दुसरा दिवस उजाडला संकष्टी चतुर्थीचा, अंगारकीचा. तर आदल्या दिवशी त्यांना सगळं करण्यासाठी त्यांनी एवढी खटपट केली, पण काही झालं नाही. आणि अंगारकी संकष्टीच्या दिवशीच त्यांचं टेंडर होता. तर त्यांनी सकाळी माझी पूजा वगैरे चालू होती, सगळं माझं आवरलं, हे पण आवरून बाहेर गेले. तेव्हा मी त्यांना विचारलं काय झालं, तर नाही अजून काही पासवर्ड आला नाही आणि बघूया आता काय होते. म्हणजे न नाही ह्यातच जमा होतं ते टेंडर आमच्यासाठी, की हे म्हटले की आत्ता काही होऊ शकत नाही.
झालं आता राहू दे, पुढच्या वेळी आपण बघूया असं ते मला बोलले. तर मी त्यांना जाताना म्हटलं की तुम्ही बाप्पांच्या पाया पडून जावा. तर हे बाया बाप्पांच्या पाया पडा पडून गेले, पण तेव्हा मी पण सांगितलं की राहू दे, माझा पण मन असा नाराज झाला की राहू दे, बाप्पांच्या आणि स्वामींच्या मनातच नव्हतं, आपण एवढं कालपासून आपण त्यांना साकडं घातलं होतं की होऊ दे हे सगळं, तर त्यांची इच्छा नसेल त्यामुळे झालं नाही, तर त्यांच्या इच्छेतच मी खुश आहे असा मी विचार केला. त्यांची इच्छा नसेल तर राहू दे. तर झालं ती मी पण ते तो विषय सोडून दिला आणि नंतर मी माझ्या कामाला लागले. तर पाचच मिनटात हे बाहेर गेले, पाच ते सात मिनटाच्या आत ह्यांचा कॉल आला आणि मला बोलले की झालं ते काम, जे आपल्याला टेंडरसाठी जो पासवर्ड पाहिजे होता तो आपल्याला आलेला आहे आणि तो ते काम झालेलं आहे, आता आपण टेंडरसाठी बसू शकतो, ते टेंडर आपण भरू शकतो. आणि मी जाऊन बघते बाप्पांच्या जवळ, तर बाप्पांच्या जे आता मी उजव्या हाताला बाप्पांच्या जे गुलाब ठेवलेलं आहे फूल, ते फूल खाली पडलं होतं. आणि जाऊन बघतो तर मला खूपच आनंद झाला की बाप्पांनी किती छान कौल दिला आणि किती चांगली बातमी बाप्पांनी ऐकवली. मी जेव्हा सगळं म्हणजे सोडूनच दिलं की नाही बाबा, त्यांची स्वामींची आणि बाप्पांची इच्छा नसेल तर राहूच दे, आपण कशाला एवढं म्हणजे मनाला लावून घ्यायचं, त्यांची इच्छा नसेल तर राहू दे. तर लगेच ह्यांचा कॉल पण आला आणि मी जाऊन बघतोय बाप्पांना, तर त्यांचं उजव्या बाजूचं गुलाबाचं फूलही पडलं होतं. तर खूपच खूपच मला आनंद झाला त्यावेळी, मला खूपच भारी वाटलं तेव्हा की आपण जे म्हणतो ना की नाही देव नाही, असं नाही तसं नाही, की असं काही नसतं, पण असे जेव्हा आपल्याला अनुभव येतात ना त्यावेळी खूप म्हणजे आपल्याला एक वेगळीच फिलिंग असते ती, की खरंच देव आहेत आपल्या पाठीशी असं आपल्याला त्यावेळी वाटतं. हा अनुभव माझा संकष्टी चतुर्थीचा पहिलाच अनुभव मला बाप्पांनी दिलेला आहे. तर संध्याकाळी मी बाप्पांसाठी मोदक बनवण्याचा बेत ठेवला होता. तर बाप्पांच्या मोदकाची तयारी संध्याकाळी माझी नणंद, मी, माझ्या पोरी आम्ही सगळे मिळून करत होतो. आणि उपवास मी करत नाही, कारण की मला ते पेलत नाहीत उपवास, पित्ताचा खूप त्रास होतो मला. पण ह्यावेळी मला उपवास करायचा होता बाप्पाचा, पण दिवसभर मला एवढं म्हणजे फ्रेश वाटत होतं, डोकं पण दुखलं नाही आणि पित्ताचाही त्रास झाला नाही. आणि ह्यासाठी पण मी बाप्पांना प्रार्थना केली होती की बाप्पा माझं डोकं दे दु दुखू देऊ नका, मला कुठलाही त्रास होऊ देऊ नका, तुमची सेवा करण्यातच पूर्ण दिवस व्यवस्थित जाऊ दे. तर तशा प्रकारे बाप्पांनी घडवून पण आणलं.
तर मोदकचं मी हे सारण तयार करत आहे. मी ओल्या नारळाचा म्हणजे कापून ते मिक्सरमध्ये थोडं मोठं मोठंच मी ते हे होतं, तर ते थोडं तूप घालून त्यामध्ये खोबरं मी भाजून घेतलं. तर भाजून घेतल्यावर थोडी टेस्ट आणि जे पाणी असतं ना ते थोडं म्हणजे हे होतं, वाळतं ते पाणी आणि टेस्ट छान लागते. थोडी साखर घातली मी, आपण गूळ पण घालू शकतो, पण गुळामुळे काय होतं ना की एकदम चिकट चिकट सारण तयार होतं, त्यामुळे मी ह्यामध्ये साखर ॲड केली. आपल्या घरात सर्वांनाच लहानापासून मोठ्यांनाच मो मोठ्यांना सगळ्यांना मोदक आवडत असतात आणि बाप्पांचे तर ते फेवरेट आहेत. तर अंगारकी संकष्टीनिमित्त तर ते प्रत्येक घरात बनवलेच पाहिजे आणि बनवले पण असतील प्रत्येकाने. ते बाप्पांच्या आवडीचा पदार्थ आहे तो. आपल्या मनात जर असलं ना की आपल्याला हे करायचं आहे, केवढा पण कंटाळा येऊ दे, केवढी पण कामं असू दे, आपण ते करतोच, कारण की आपल्या मनातून ती इच्छा असते करण्याची. तर त्यासाठी कुठली काळ वेळ बघत बसायचं नाही. आलं ना मनात करायचं तर करून टाकायचं त्यावेळी. आणि त्याबरोबर जर नामस्मरण पण चालू असेल आपलं तर आपल्याला कुठलीच अडचण येणार नाही आणि कुठलंच काही आपल्याला त्रास पण होणार नाही. थोडीफार परीक्षा बघतात आपले स्वामी पण बघतात आणि बाप्पा पण बघतात. आजच्या अनुभवावरून मी म्हणते थोडीफार परीक्षा बघतात ते, पण आपण त्यांचं नामस्मरण सोडलं नाही ना की ते पण आपल्याला सोडत नाहीत, ते पण आपल्या बरोबरीनंच असतात. खरंच आजचा दिवस मला खूप चांगला गेला. नाही तर माझं मला उपवास मी राहिले ना तर मला एवढं माझं डोकं दुखतं, मला खूप भयंकर त्रास होतो, मायग्रेनचा भयंकर त्रास होतो मला. पण आज मला खूप फ्रेश वाटत होतं. बाप्पांचीच कृपा असेल, स्वामींची कृपा असेल ती. तर हे ही सगळी तयारी आमची चालू आहे. मी बारीक बारीक अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवून त्यामध्ये सारण भरून मी केले, कारण की पटकन लगेच मोदक तयार होतील. कारण की मी संध्याकाळी बसले करायला, दुपारी मी काही कुठलीच तयारी केली नाही. ही आमची नणंद बनवत आहे, माझी मोठी नणंद आहे ही. ह्यांनी मला मोदकसाठी तयारी म्हणजे मदत केली मला त्यांनी.
तर हे मोदक आता तळून तयार झालेले आहेत. तर खूपच छान आणि खूपच भारी गेलेला आहे आजचा दिवस. तर तुम्हीही बाप्पांची सेवा केली का आजच्या दिवशी? बाप्पांना नैवेद्य दाखवला का? तुमचाही दिवस असाच प्रत्येक दिवस आनंदाचा आणि प्रसन्नतेने भरलेला आणि बाप्पांचा कृपा आशीर्वाद लाभलेला जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर संध्याकाळी बाप्पांना मोदकांचा आणि स्वामींना पण मोदकांचा नैवेद्य ठेवला आणि आरती केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.